अकरा, बारा, पंचवीस, सव्वीस, एक सव्वीस, दोन, नऊ, सव्वीस.
कांद्यावरून शेतकऱ्यांचा सध्या वांदा होताना दिसून येत आहे. कांद्याचे भाव चांगलेच घसरले असून रविवार रोजी कांद्याला आठशे ते नऊशे रुपये इतका भाव मिळाल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. या भावातून उत्पादनाचा खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांनी निराशा व्यक्त केली.
अ, मी वैभव विलास रक्ताटे, लाडगाव इथून आज संसार मार्केटला आलोय आणि आज अ, मी पंचवीस ते तीस क्विंटल कांदा आणलाय. या कांद्यामध्ये मला साडेसातशे ते आठशे रुपये भाव मिळाला आणि आज अ, कांदा लागवडीपासून ते कांदा काढणीपर्यंत अ, पन्नास पंचावन्न हजार रुपये अ, खर्च येतोय. कांदा लागवडीला बारा हजार रुपये भाव, काढणीला बारा हजार रुपये भाव. याचा विचार करून जर पाहिलं तर शेतकऱ्याला कांदा या पिकामध्ये काहीच राहत नाही. आता शेतकऱ्यावर अशी अवस्था झाली का कांदा करावी की अ, कोणते पीक घ्यावा.
हा, कांदा काय भाव गेला तुमचा आज?
आज आठशे पंचावन्न गेला ना भाऊ.
हां, किती कांदा आणलात तुम्ही?
आज आणला दोन टन.
हां.
कांदा काय पुरत नाही हो.
हां.
आता कवर सहन करते शेतकऱ्यांनी, बरोबर आहे की नाही? याच्यावर आवाज तर उठवलाच पाहिजे प्रत्येकाने, बरोबर आहे की नाही?
बरोबर. बरोबर. हां.
हे ॲव्हरेज बी निघत नाही यंदा.
बर.
परत एकरी खर्च सत्तर सत्तर हजार रुपये राहिला, कांदे राहिले पन्नास हजार रुपये.
बर.
कसं पुरायचे सांगा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही?
बरोबर. बरोबर.
हा ना, त्याला भाडं दोन तीन हजार, दोन हजार रुपये भाडं आहे त्याला ट्रॅक्टरला. काय पुरत नाही हो यंदा.
बर. बर.
काय बिकट परिस्थिती शेतकऱ्याची, लईच अवघड आहे. शेतकरी असाच फसून फसून मरून जाणार आहे.